अच्छे कर्म करके किसी का कल्याण हुआ है? बुराई से ही झंडे गाड़े जाते हैं।
गोली मार भेजे में एक चोर करता है, गोली मार भेजे में।
अच्छे कर्म करके किसी का कल्याण हुआ है? बुराई से ही झंडे गाड़े जाते हैं।
गोली मार भेजे में एक चोर करता है, गोली मार भेजे में।
तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे आजकाल भावांनो, तुम्ही प्रीमियम व्हिडिओ बघितला, आजकाल व्हिडिओ कशा प्रकारे कट झालेला, तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ क्रिएट करायचा आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, म्हणजे थोडा न स्किप करता बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कशा प्रकारे कट झाले ते पूर्णपणे समजून जाईल. तसेच तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल चॅनल लगेच जॉईन करा, कारण की आपण ट्रेंडिंग टॉपिक ॲटिट्यूडवरती ऑलवरती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला हे जे व्हिडिओचे मटेरियल आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला सहजपणे भेटून जाईल, तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करून आपल्या व्हिडिओमध्ये वापरू शकता. तर मित्रांनो, टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. तसेच तुम्ही अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुमचा थोडा वेळ नका तर आपल्या व्हिडिओला सुरुवात होतो. तुम्हाला माहिती आहे, आपला Alight Motion app open open करून घेतलं, Alight Motion app open करून घेतलं तर मित्रांनो बघू शकता तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघा बघा भेटणार, इंटरफेस बघा भेटणार. जे आपल्याला तुम्ही बीट माप जे इम्पोर्ट केलेलं आहे ते आपला बीट माप जे ओपन करून घेतलं, बीट माप जे ओपन करून घेतलं. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सॉंगला बीट लावलेत. बीट लावल्यानंतर आपण तीन पी एन जी इथून ऑलरेडी ॲड केलेत. ॲड केल्यानंतर झिरो झिरो सेकंदाच्या प्लस आयकॉनवर क्लिक करा, मिडवरती मिडवरती आल्यानंतर ज्या पी एन जीचा आपला व्हिडिओ क्रिएट करायचा ते व्हिडिओ इथून ॲड करून घेतले. ॲड करून थ्री डॉटवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज करून घेतले त्या पी एन जीला शर्ट पण वाढून घ्यायचे. शर्ट पण वाढून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी पी एन जीला का अशा प्रकारे आपण कट करून घ्यायचं आहे. फर्स्ट पी एन जीचा कट कुठे आठ पॉईंट अकरा सेकंद फर्स्ट पी एनचा कट पी एन जीचा इफेक्ट कट करून घ्यायचा. कट करून ज्या समोर ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी पी एन जी कट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण अशा प्रकारे पी एन जी कट करून घेत आहोत. तर मित्रांनो अजून सुद्धा आपल्या चॅनल लगेच जॉईन केलं नसेल लगेच लगेच जॉईन करा, म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा. असं ट्रेंडिंग टॉपिक ॲटिट्यूडवरती ऑलवरती व्हिडिओ घेऊन येत असून व्हिडिओ कशा प्रकारे कसा झालेला आहे ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व पी एन जी कट करून घेतले आहेत. कट करून घेतल्यानंतर जे खाली पी एन जी टेक्स्ट दिसत आहे ते पी एन जीला अशा प्रकारे काय पी एन जीला बॅकग्राऊंड करून घेतलं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण पी एन जीला बॅकग्राऊंड करून घेतलं. बॅकग्राऊंड करून घेतलं तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व पी एन जीला कट लागले. कट लागल्यानंतर ह्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे तुम्ही आपला शेक इफेक्ट पोजी इम्पोर्ट केले आहे शेक इफेक्ट पोजी ओपन करून घ्यायचे. शेक इफेक्ट पोजी ओपन करून घेतले जे आपली फर्स्ट पी एन जी आहे पी एन जीला टच करा. टच केल्यानंतर इफेक्ट जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करून घ्यायचं. कॉपी ऑल इफेक्ट करून घेतलं आपला बीट मापोजी ओपन करून घ्यायचं. बीट मापोजी ओपन करून घेतलं जे फर्स्ट पी एन जी पी एन जीला टच करा इफेक्ट जायचे. इफेक्ट गेल्यानंतर इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली फर्स्ट पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट पोजी ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट पोजी ओपन करून घेतल्यानंतर जे सेकंड पी एनचा इफेक्ट आहे पी एन जीला टच करा. टच केल्यानंतर इफेक्ट जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. कॉपी इफेक्ट करून घेतलं आपला बीट मापोजी ओपन करून घ्यायचं. बीट मापोजी ओपन करून घेतल्यानंतर जे आठ पॉईंट अकरा सेकंद ते जे पी एन जी आहे पी एन जीला सर्व पी एन जीला इफेक्ट हाच इफेक्ट दोन नंबरचा इफेक्ट आहे इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. मित्रांनो आपण जे इफेक्टमध्ये दोन नंबरचा पी एन जीचा इफेक्ट आहे ते पी एन जी ह्या चार पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून घेतले आपला शेक इफेक्ट पोजी इम्पोर्ट करून घ्यायचे बी ओपन करून घ्यायचे. शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचे. शेवटची पी एन जी आहे पी एन जीला टच करायचे. इफेक्ट जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करून घ्यायचे. कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर आपला बीट मापोजी ओपन करून घ्यायचा. बीट मापोजी ओपन करून घेतल्यानंतर जे बारा सेकंदाची पी एन जी आहे पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून घेतल्यानंतर जे नऊ सेकंदाची पी एन जी आहे पी एनचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. पी एनचा इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर जे तेरा पॉईंट तेवीस सेकंदावरचे जे पी एन जी आहे ह्या एक पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. चौदा पॉईंट दोन सेकंद पी एन जीला पण तेच इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं. अप्लाय करून घेतल्यानंतर जे बारा पॉईंट सेकंदाचा पी एनचा आहे पी एनचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. पी एनचा इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर जे चौदा पॉईंट वीस सेकंद पी एन जी आहे पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून घेतल्यानंतर जे तेरा पॉईंट सव्वीस सेकंद आपण जे पी एनचा इफेक्ट अप्लाय केला ते कॉपी करून घ्यायचं. कॉपी करून घेतल्यानंतर पंधरा पॉईंट सतरा सेकंद ते ते सोळा पॉईंट तेरा सेकंद सर्व पी एन जीला ते इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण पी एन जीला सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घेत आहोत. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला व्हिडिओ असा अशा प्रकारे काय सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. आपल्या शेवटच्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे चौदा पॉईंट वीस सेकंदाची पी एन जी पी एनचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. पी एनचा इफेक्ट कॉपी करून आपल्या शेवटच्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर अशा प्रकारे की आपला व्हिडिओ क्रेडिट झालेला. व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सेटिंगच्या बाजूला दिसेल तिथून तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी आहे सातशे वीसवर ठेवून घ्यायचे. सातशे वीसवर ठेवून घेतलं एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओ.